तू तुझ्या सहकलाकारांना काय सांगशील?
मी माझ्या सहकलाकारांना हेच सांगेल की लावणी आता आपल्याला पुढे आणली पाहिजे, खरी लावणी पुढे आणली पाहिजे, पारंपरिक लावणीला पुढे वाव मिळाला पाहिजे म्हणून प्रयत्न करायला पाहिजे. सो एवढंच सांगणं आहे की आपल्यातले जे काही मतभेद आहेत किंवा आपल्यातले जे काही प्रॉब्लेम्स आहेत, whatever it is, जे काही असतील ते थोडेसे बाजूला ठेवूया, पुन्हा एकत्र या, सगळी कामं करूया, लावणीला पुढे नेऊया. म्हणजेच जे कुठेतरी हे आपण सोशल मीडियावर बघतोय की लावणीचे जे काही वेगवेगळे अंग दाखवले जात आहेत, अंग प्रदर्शन केलं जात आहे लावणीच्या नावावर आणि तेच आपल्या पुढच्या पिढीला आवडतं आहे, तर ते नको व्हायला किंवा या सगळ्या गोष्टी बंद झाल्या पाहिजेत म्हणून सगळ्यांनी एकत्र येऊया आणि आपापल्या ओळखीनुसार, आपापल्या फॅन फॉलोईंगनुसार तिथपर्यंत आपण ह्या पोचवायच्या गोष्टी म्हणजे पोचवू शकतो ह्या गोष्टी की लावणी हीच आहे, हीच लावणी तुम्ही ॲक्सेप्ट केली पाहिजे आणि हीच आपल्या महाराष्ट्राची शान आहे. सो धन्यवाद.